अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुचरित्राचं पारायण जो सप्ताह चालणार आहे त्या काळामध्ये जर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही केलं असणार तर त्याची सांगता उद्यापन जे असतं ते कसं करावं, त्यासाठी आपल्याला किती नैवेद्य करावे लागतात, हे नैवेद्य जे असतात ते कोणाकोणासाठी करावे लागतात आणि तसंच नैवेद्यामध्ये आपण कोणते कोणते पदार्थ जे असतात ते आपण करू शकतो. तसंच आपल्याला पोथी जी असते केंद्रांमध्ये जी ठेवलेली असते त्यांचं नैवेद्य किंवा सांगता कशी करावी आणि आपल्या घरात कशी करावी, तसंच आपण म्हणजे काय दान करू शकतो किंवा जोडप्याला जेवण कसं खाऊ घालू शकतो किंवा कोणाला सांगावं, या बऱ्याचशा गोष्टी असतात ते जाणून घेऊया. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, 9 तारखेपासून आपलं सप्ताह पारायण जे आहे ते सुरुवात होणार आहे 15 तारखेपर्यंत. 15 तारखेला आपला शेवटचा दिवस राहील वाचनाचा. वाचनासाठी 7वा दिवस म्हणजे त्या दिवशी आपले अध्याय पूर्ण होत असतात. त्या दिवशी आपला उपवास राहील आणि दत्त महाराजांचा देखील उपवास असतो, त्यामुळे आपण उद्यापन जे असतं सांगता हे 16 तारखेला करणार आहोत. आता ज्या लोकांनी एक इथे सांगेल मी, ज्यांनी कुणी समजा मासिक धर्म किंवा सुतक या कारणाने लेट चालू केलं म्हणजे केलं असेल, समजा 9 तारखेला आपला सप्ताह चालू होत असतो आणि पारायण देखील, पण एखाद्या मेंबरने समजा 9 नंतर 10ला चालू केलं असेल किंवा 11ला, तर त्यांचं पारायण हे पुढे सरकेल, म्हणजे दत्त जयंती नंतर त्यांचं उद्यापन येत असतं. तर ताई मग आम्ही पण 8व्या दिवशी करू का? तर तुम्हाला सांगेल तुम्ही 7व्या दिवशी अगदी केलं तरी देखील चालेल, काही म्हणजे त्याच्यात प्रॉब्लेम नाही. कारण आपण दत्त जयंतीला जेव्हा आपण सांगता किंवा उद्यापन करत असतो, दत्त जयंतीचा उपवास असतो, त्यामुळे आपलं 8व्या दिवशी उद्यापन येत असतं. पण तुमचं जर उशिरा चालू केलेलं आहे तुम्ही वाचन म्हणजे पारायणाला, तर आपण 7व्या दिवशी उद्यापन करू शकतो, या पद्धतीने करा. तर आता तुम्हाला सांगेल, आपण उद्यापन करत असताना आपल्या घरामध्ये उद्यापन करतो त्या प्रकारेच आपण जे केंद्रात जे पोथी मांडलेली असते किंवा आपण जे पारायण करत असतो त्या लोकांसाठी सांगेल की आपण पारायण करत असतो त्या दिवशी 16 म्हणजेच 15ला <clears throat> Datta Jayanti राहणार आहे. 16 तारखेला केंद्रांमध्ये मठ जे असतात दिंडोरी प्रणित मठांमध्ये जे पारायण करण्यात येतं त्यासाठी आधी सांगेल तुम्हाला. तर 16 तारखेला मांदियाळी राहील. मांदियाळी म्हणजेच काय, तर तिथे मोठ्या बघा लाह्या बताशे झाले किंवा शिऱ्याचा नैवेद्य, मोठे म्हणजे सगळे जे भाविक असतात सगळ्यांना जेवण आणि सगळ्यांना म्हणजे अन्नदान करण्यात येत असतं. तर त्या दिवशी तुमचं जे पोथीला नैवेद्य असतो तो तिथेच दिला जातो. तुम्हाला घरी कुठलाही नैवेद्य बनवायची गरज नाही की आपण घरी पोथी आणू का आणि मग घरी नैवेद्य दाखवू का, नाही. तुमचं पारायण जर तुम्ही तिथे करणार आहात तर तुमचा त्या दिवशी उपवास देखील तिथेच म्हणजे आपण सोडायचा असतो आणि तिथेच प्रसाद ग्रहण करायचा असतो आणि त्यानंतर ते आपल्याला पोथी देत असतात, आपला पाट उचलायचा असतो. तर आपलं सांगता देखील तिथे होत असतं, या गोष्टी घडत असतात. त्यामुळे तुम्हाला कुठलाही प्रसाद वगैरे म्हणजे बनवायची गरज नाही घरी किंवा नैवेद्य वगैरे दाखवायची गरज नसते. तुम्हाला जर स्वतःहून काही प्रसादासाठी तिथे म्हणजे न्यायचं आहे, तुम्ही नेऊ शकतात. काही प्रसाद शिरा असो किंवा पुरणाच्या पोळ्या. आता मागच्या वेळेस मी केलं केंद्रामध्ये तेव्हा मी पुरणाच्या पोळ्या बनवून नेल्या होत्या आणि तिथे दिल्या होत्या. तर अन्नदान म्हणजे मांदियाळी जेव्हा होत असते ना तेव्हा सगळ्यांचा जो प्रसाद असतो किंवा तिथे जो केंद्रात बनवतात त्याचा एक प्रसाद टोपभर बनवतात आणि तो सगळ्यांना वाटण्यात येतो. म्हणजे त्याच्या जो प्रसाद आपण घरून घेऊन जातो तो त्याच्यात मिक्स होत असतो या पद्धतीने. तर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही घरून काहीतरी पदार्थ घेऊ शकतात, म्हणजे शिरा असू द्यात, शिरा किंवा पुरणाची पोळी किंवा तुम्हाला विकतचं काही घ्यायचं असेल समजा बुंदी वगैरे, शेव या पद्धतीने नेऊ शकतात किंवा फळं असू द्यात, फळ सुद्धा, मिठाई, तुम्हाला जे पटेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात. मात्र असं काही उद्यापनाचं वेगळं नाहीये तिथे, तिथे पोथीला नैवेद्य दिला जातो आणि मग आपल्याला पोथी नंतर ते आपल्या जवळ देत असतात. फक्त एवढं सांगेल, तिथे जो प्रसाद बनणार असतो शिऱ्याचा, तो प्रसाद थोडा का असेना आपल्या घरी आणा आणि आपल्या घरातले मेंबर जेवढे असतात त्यांना देखील आपण थोडा थोडा तो द्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर या पद्धतीने होत असतं. तिथे सगळ्यांनी जा. आता ज्यांचे गुरुचरित्राचे पारायण आहेत त्यांनीच केंद्रात जायचं का, तर नाही. सगळे सेवेकरी जेवढे असतात त्यांनी म्हणजे घरी देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे ते देखील तिथे जाऊ शकतात, दर्शन घेऊ शकतात, नैवेद्य ग्रहण करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, तुमची पोथी घरी असेल, ज्यांनी घरी पारायण केले त्यांना मात्र नैवेद्य आपल्याला घरी दाखवायचा असतो. आपण फक्त दर्शनासाठी जाऊ शकतो, प्रसाद ग्रहण करण्यासाठी देखील जाऊ शकतो किंवा तिथे जो प्रसाद आपल्याला मिळणार आहे शिऱ्याचा तो आपण घरी घेऊन यायचा आहे, ज्यांचं घरी पारायण असेल त्यांनी, या पद्धतीने. आता हे झालं. त्यानंतर आपल्या घरात जो गुरुचरित्राचं पारायण करणार आहे तर त्यांनी कशा पद्धतीने करावं. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपलं त्या दिवशी अध्याय राहणार नाहीत, कारण दत्त जयंतीच्या दिवशी शेवटचे अध्याय येणार आहेत आपले आणि त्यानंतरच आपलं म्हणजे 16 तारखेला उद्यापन किंवा सांगता येत असते, बरोबर. तर त्या दिवशी आपल्याला बिना कांदा लसणाचे पदार्थ बनवायचे आहेत. जे काही तुम्ही नैवेद्याला महाराजांना बनवणार आहेत जेवण, तर ते बिना कांदा लसूणचेच बनवायचे आहेत. हा एक नियम पाळायचा आहे. भात असतो, भात त्या दिवशी चालेल नैवेद्याला, भात तुम्ही बनवू शकतात. बिना कांदा लसूणचं काही बनवा, वरण बनवा, पुरण बनवा, काही पदार्थ बनवले तरी देखील चालेल. ते पदार्थ तुम्ही बनवायचे आहेत. नैवेद्य जो असतो तो सहसा करून मी तुम्हाला सांगेल 10:30ला नैवेद्य आरती होत असते महाराजांची. तर 10:30च्या आरतीनंतर महाराज लगेचच जेवायला बसत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, एक म्हणजे माझ्या मनाला पटेल ते मी तुम्हाला सांगते की आपण ताट वगैरे रेडी करून ठेवायचे, नैवेद्य दाखवायचा आणि मग आरती आपण करायची असते 10:30ची. तिला नैवेद्य आरती देखील म्हटलं जातं, म्हणजेच महाराज नैवेद्य ग्रहण करत असतात 10:30 वाजता. म्हणून आपण 10:30 वाजता नैवेद्य नक्कीच रेडी ठेवा आणि आपण दाखवायचा आहे. आता जो नैवेद्यासाठी आपण बनवणार आहोत तर नैवेद्यामध्ये बघा, पुरणाच्या पोळ्या तुम्हाला चालतील, साध्या चपात्या असतात त्या चालतील. त्यानंतर सार जर तुम्ही बनवणार असणार तर सारमध्ये बिना कांदा लसूणचं म्हणजे खोबरं घ्या, कोथिंबीर घ्या, थोडी अद्रक घ्या, हा मसाला आपण हे करायचा आणि त्याचा थोडा सार बनवायचा, चटणी बिलकुल थोडासाच बनवायचा आहे, नैवेद्याला तो दाखवायचा आहे. घेवड्याच्या शेंगा ह्या महाराजांना खूप आवडत असतात, श्रावणी घेवडा बोलला जातो. तर श्रावणी घेवड्याच्या ज्या शेंगा असतात त्याची भाजी तुम्हाला बनवायची, जिरा आणि चटणी हळद मीठ टाकून भाजी बनवायची बिना कांदा लसूणची. तर तो नैवेद्य तुम्ही थोडा का असेना ती दाखवा, ती आवडती भाजी आहे. तसंच तुम्हाला सांगेल भजी महाराजांना आवडते म्हणून भजी ही कांदा विरहित बनवायची आहे, फक्त कोथिंबीरची भजी बनवली तरी देखील चालेल किंवा बटाट्याची बनवली तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही भज्या म्हणजे तुम्हाला सांगते मी एक आयडिया देते, तर ह्या बनवू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल खीर देखील महाराजांना चालेल. तर हे पदार्थ आहेत ते चालत असतात, तुम्हाला आवडतील ते पदार्थ तुम्ही महाराजांना दाखवू शकतात. कुरडई जी असते ती सहसा दाखवत नाही, कुरडईला वेढे असतात असं बोललं जातं, म्हणून आढावेढा घेतलेली वस्तू कधीही दाखवू नये. तर आतापर्यंत मी दाखवलेली नाही. पापड मात्र तुम्ही तळून म्हणजे दाखवू शकतात, कुरडई मात्र दाखवू नका असं सांगेल. तर एवढे जे पदार्थ आहेत त्यापैकी त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही पदार्थ दाखवायचे असतील बिना कांदा लसूणच्या भाज्या, तर कुठल्याही भाज्या तुम्ही बनवून महाराजांना म्हणजे जेवणासाठी देऊ शकतात. म्हणजे फ्लावर, पत्ताकोबी ह्या ज्या भाज्या, बटाट्याची भाजी, कुठलीही भाजी, फक्त तुम्हाला सांगेल कांदा लसूण त्यामध्ये टाकायचा नाही, बिना कांदा लसूणचाच जेवण बनवायचं आहे. आणि हे पदार्थ बनवल्यानंतर तुम्हाला 4 नैवेद्य दाखवायचे आहेत. 4 नैवेद्य कोणाकोणाला, तर एक दत्त महाराजांचा असेल, एक स्वामी समर्थ महाराजांचा असेल, एक कुलदेवीचा असेल, कारण कुलदेवीशिवाय आपलं कुठलंही कार्य संपन्न होत नाही, आणि एक पोथीचा जो ग्रंथ असेल त्याचा नैवेद्य. तर 4 नैवेद्य आपल्या देवघरासमोर आपल्याला ठेवायचे आहेत. बिना तुळशीच्या पानाचं एकही पदार्थ ठेवू नये. संपूर्ण ताटामध्ये जेवढे पदार्थ तुम्ही 2 पदार्थ असू द्या, 3 असू द्या, नाही तर 4 असू द्या, एका पदार्थावर एक तुळशीचं पान आपल्याला ठेवायचंच आहे. कटाक्षाने लक्षात ठेवा. आणि हे चारही नैवेद्य आपण देवघरासमोर दाखवायचे आहेत. 4 नैवेद्य लागतील आपल्याला, 4 ताट करायचे. आता ताटामध्ये एवढं पण ठेवू नका. समजा तुम्ही नवरा बायको जर 2च व्यक्ती घरात खायला आहेत आणि ताट भरभरून तुम्ही एकदम ठेवून दिले, तुमच्याकडनं 4 ताट खाल्ले जातील का? तर नाही.
तर त्यामुळे तुम्हाला सांगेल की ताट ठेवताना नैवेद्याचे अगदी थोडं थोडं आपण जेवण सगळं म्हणजे छोटेसे छोटेसे ताट आपल्याला बनवायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपण जेवण ठेवायचं, जेणेकरून तो नैवेद्य जो असतो तो आपल्याकडून संपायला देखील पाहिजे, त्याची विडंबना व्हायला नको. म्हणून आपण थोडं थोडं सगळं आपण ताटात लावायचं आणि त्या प्रकारे नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर जो ग्रंथाचा नैवेद्य राहतो तो आपल्याला गाईलाच द्यायचा आहे. आता तुम्ही बोलाल ताई आमच्या घराजवळ गाय नाही, तर नाही असं चालत नाही. तुम्ही शोधा, तुम्हाला नक्की मिळेल. नाही तुम्हाला भेटेल दत्त महाराजांना सांगा, त्यांची कृपा नक्की होईल. मनापासून पारायण केलंय, श्रद्धेने करा, कसंही करा, महाराजांना सांगा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर महाराज देत असतात. नक्कीच गाय तुम्हाला भेटेल आणि गायीलाच तुम्हाला ग्रंथाचा नैवेद्य द्यायचा आहे. उरलेले 3 नैवेद्य जे असतात ते आपण आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून खायचे आहेत. बाहेरच्या व्यक्तीला तो नैवेद्य देऊ नका. तिघी नैवेद्य जे असतात, कुलदेवीचा, स्वामी समर्थ महाराजांचा आणि दत्त महाराजांचा, हे नैवेद्य आपण घरातील व्यक्तींनी खायचे आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल, हे सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवला, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यानंतर तुम्हाला ब्राह्मण जोडपं जर मिळालं तर नक्की जेवायला सांगा. आता ब्राह्मण जोडपं मी का बोलत आहे की समजा ब्राह्मण जोडपं जर नाही मिळालं तर ब्राह्मणासारखा एखादी व्यक्ती असेल जो नॉनव्हेज खात नाही, म्हणजे खाणं पिणं म्हणजे दारू पिणं पण, तर ह्या गोष्टी जो व्यक्ती करत नाही असा व्यक्ती जर असेल तर ते जोडपं नक्कीच तुम्ही जेवायला सांगा. पण ब्राह्मण जोडपं मिळालं तर अतिउत्तम, परत मी तुम्हाला सांगेल. आणि ब्राह्मणासारखं म्हणजे समजा नॉनव्हेज वगैरे न खाणारा व्यक्ती जर तुम्हाला मिळाला तर त्या जोडप्याला तुम्ही जेवायला सांगा. कारण आजकाल कोण खातं आणि कोण नाही याच्यावर विश्वास नाही, कारण दत्त महाराजांचं स्वरूप आपल्याला त्यांना मानायचं आहे. आणि दत्त महाराजांची तर सावली सुद्धा कोणी नाहीये या जगामध्ये, पण एक आपला एक छोटासा प्रयत्न असतात. कारण अशी व्यक्ती जर तुम्हाला मिळाली तर त्या दिवशी तुम्हाला दत्त महाराजांच्या स्वरूप समजून त्यांची आपल्याला पूजा करायची असते. जोडप्याला म्हणजे तुम्हाला जेवायला सांगायचं आहे, असा व्यक्ती जर मिळाला तुम्हाला तर त्यांना नक्कीच जेवायला सांगा. ते आपल्या घरात आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे आहेत, पाद चरण जे असतात ते धुवायचे, त्यांची पूजा करायची आहे. कारण दत्त महाराजांचं स्वरूप आपण स्वतः त्यांना म्हणजे रिस्पेक्ट करायचे आहे. आता ते असो नसो आपण जेवायला सांगतो त्यांना, त्या भावाने आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, पूजा अर्चा करायची, पाय धुवायचे आहेत. नवरा बायको दोघी असतील त्यांचे जोडप्याचे, त्यांची पूजा अर्चा करायची आहे. महिला असतील त्यांना हळदी कुंकू लावायचंय, पुरुष असतील त्यांना अष्टगंध लावायचा, त्यांचा नमस्कार करावा. परत त्यांना तुम्हाला शक्य झालं तर त्यांना दान धर्म करायचा आहे. आता दान म्हणजे बघा, कपडा जर तुम्हाला कपडे जर द्यायचे असतील तर ते कपड्यांचा पीस देऊ शकतो, किंवा महिलेला साडी चोळी ओटी जी असतात ती भरू शकतो. तुमची परिस्थिती नाही, अगदी ब्लाऊज पीसची ओटी भरली तरी चालेल.
यथाशक्ती तुम्हाला काय त्यांना द्यायचं असेल देऊ शकतात. टोपी टॉवेल अगदी दिलं तरी देखील चालेल पुरुषांना. आणि नंतर आपण त्यांना जे जेवण असतं ते आपण त्यांना जेवू खाऊ घालायचं आहे. या पद्धतीने करायचं आहे. भेटलं तर नक्कीच करा, नाही भेटलं तर तुम्ही दान धर्म करू शकतात. मंदिर असेल, मठ असेल तिथे दान धर्म केलं तरीही चालेल, किंवा गरिबांना दान करा. कुठे तुमच्या घराशेजारी असतील गरीब लोक तर त्यांना दोन वेळेचं जेवण भेटत नसेल अशा व्यक्तींना तुम्ही काहीतरी वस्तू दान करा किंवा खायची वस्तू दान करा किंवा खीर बनवून घ्या, खीर त्यांना द्या तरी देखील चालेल. तर या गोष्टी केल्या तरी देखील चालत असतं. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न येईल की ताई पैसे वगैरे दान करतात का किंवा अशा गोष्टी घडतात का? तर सांगू, केंद्रांमध्ये यथाशक्ती तुम्हाला काय दान करायचं असेल तिथे देखील तुम्ही दान करू शकता. जवळपास मंदिर असेल मंदिरांमध्ये देखील दान करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. गोष्टी झाल्यानंतर आपलं जेवण वगैरे सगळं काही झाल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपला जो पाठ असतो म्हणजे उद्यापनाच्या दिवशी जे उद्यापन असेल त्या दिवशी दुपारी किंवा 4 वाजता किंवा 5 वाजता संध्याकाळच्या वेळेस आपण तिथे पोथीसमोर बसावं. बसल्यानंतर जो अखंड दिवा असतो त्याच्यात तेल असेल तो चालू द्यावा त्या दिवशी. आणि त्यानंतर आपण तिथे बसल्यानंतर महाराजांना क्षमा मागावी. महाराजांना सांगायचं की महाराज मी 7 दिवस तुमची सेवा केली, त्यात काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करा, माझ्या घरी तुमचा कृपा आशीर्वाद राहू द्या आणि अशाच प्रकारे माझ्याकडून सेवा करून घेत चला, तुमच्या सेवे मी सदैव राहील अशी कृपा माझ्यावर ठेवा. एवढ्या म्हणजे आपल्याला काय ते बोलायचं, आपलं विघ्न असेल किंवा आपलं काही असेल ते महाराजांना तुम्ही सांगायचंय. नक्कीच तुमच्या कृपेने माझं असं असं विघ्न आहे ते पूर्ण व्यवस्थित पार पडू द्या, तुम्ही माझ्या सोबत सदैव राहा, त्या विघ्नामध्ये माझ्या संकटात सोबत राहा, माझ्या आनंदात सोबत राहा, असं महाराजांना आपण सांगायचं आहे. त्यानंतर महाराजांची म्हणजे जिथे पोथी ठेवलेली आहे आपण तिथे दत्त स्वरूप म्हणजे महाराज आपल्या घरात वास करत असतात सूक्ष्म रूपात, जोपर्यंत आपल्या घरात पोथी असते आणि आपण वाचन केलेलं असतं. त्यामुळे आपण तिथे नंतर क्षमा मागायची आणि महाराजांचा निरोप घ्यायचा. त्यानंतर मुजरा करावा, आपलं नाक घासावं, म्हणजे नाक घासून आपण क्षमा मनापासून मागायची महाराजांची. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या घरातील जी उत्तर दिशा असते, आता तुमच्या घरामध्ये उत्तर दिशा कोणती ते बघा आणि आपला जो पाट असतो तो पाट जो असतो तो उत्तरेला थोडा असा सरकवायचा आहे. मी दाखवेल तुम्हाला इथे साईडला. तर थोडा असा पोथीचा पाट, पाट बोलते हा मी, पोथी नाही, तर पाट जो असा थोडा सरकवायचा आणि परत जागेवर ठेवायचा. म्हणजेच महाराज जे असतात आपल्या घरात ह्या सूक्ष्म रूपात असतात. जेव्हा आपण सरकवतो म्हणजे त्यांचं जाण्याचा वेळ असतो तो, म्हणून आपल्याला सरकवायचं आणि पोथी तिथेच ठेवून द्यायची. या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. पोथी काय कशी ठेवावी, काय ठेवावी, त्या रक्षा असतात आपल्या 7 दिवस रक्षा पण नाही तर रक्षाचं काय करावं, नारळ, कलशातलं पाणी, हे सगळं मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते, नाहीतर मग व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल.
तर या पद्धतीने आपल्याला सांगता किंवा उद्यापन जे असतं ते करायचं असतं. नक्कीच तुम्ही मनापासून सेवा करा, महाराज हे नैवेद्य ग्रहण करण्यासाठी सुद्धा येत असतात. तुमच्या मनातला भाव छान असेल, तुम्ही बोला 7 दिवस मला अनुभव आला नाही ताई, पण तुमचा भाव जर खरंच मनापासून चांगला असेल, शुद्ध असेल ना, आणि पारायण जर तुम्ही मन लावून केलं असेल ना, तुम्हाला मी शब्द देते, तुमचा जो नैवेद्य आहे तो ग्रहण करायला महाराज तुमच्या घरी येत असतात. महाराज कोणत्या रूपाने तुमच्या घरी येतील त्याच रूपाने नाही तर तुमच्या घरी त्या दिवशी गाय, कुत्र किंवा कोणी भिकारी किंवा कोणी आलं, लहान बाळ आलं तर त्याला कधीही नाही बोलू नका. त्या रूपात केव्हा महाराज तुमच्या घरी खायला प्यायला या गोष्टी येतील कधी नाही म्हणू नका, नक्कीच दान करा असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली माहिती जी ती ती स्वामींचरणी अर्पण करते, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही अडचण असेल, काही समजलं नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करण्याचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.